हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? BMS BHMS government आणि प्रायव्हेट पहिल्या राऊंडचा रिझल्ट हा लागलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय डिस्कस करणार आहोत? BHMS private म्हणजेच सेमी गव्हर्नमेंटसाठी कॅटेगरी वाईज पहिल्या राऊंडचा कट ऑफ काय आलेला आहे 2025ला, आपण तो डिस्कस करणार आहोत. यानंतर आपण काय पाहणार आहोत? 15% all India quota private BHMS आणि 85% प्रायव्हेट BHMSचा कट ऑफ आपण डिस्कस करणार आहोत. दोघांमध्ये कितीचा फरक आलेला आहे आपण ते देखील पाहणार आहोत. कोणत्या ऑल इंडिया रँकला 85 टक्क्यामध्ये कॉलेज भेटलेलं आहे आणि तेच कॉलेज 15% ऑल इंडिया कोटामध्ये कोणत्या ऑल इंडिया रँकला भेटलेलं आहे, आपण ते पाहणार आहोत. आणि BHMS साठी मी तुम्हाला पाच कॉलेजचं एक्झाम्पल देणार आहे. यामध्ये 15% आणि 85 टक्क्याचा आपण डिस्कस करणार आहोत. तुम्ही स्वतः पहा डिफरन्स किती आलेला आहे, BMS सारखाच. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? आता आपण स्टेप बाय स्टेप पाहू. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? BHMS government आणि प्रायव्हेट पहिल्या राऊंडचा कट ऑफ काय आलेला आहे 2025 साठी, आपण ते पाहणार आहोत. यानंतर मी तुम्हाला पाच एक्झाम्पल देणार कॉलेजचे. तेच कॉलेज 85 टक्क्यामध्ये कितव्या रँकला लागलेला आहे आणि 15% ऑल इंडिया कोटामध्ये कितव्या रँकला भेटलेला आहे, तेच कॉलेज आपण पाहणार आहोत. डिफरन्स काय आलेला आहे, आलं लक्षात? समोर तुम्हाला? आता आपण स्टेप बाय स्टेप पाहू. ओके, सो गाईज, पहिल्यांदा पहा, BHMS private first राऊंडचा कट ऑफ काय आलेला आहे 2025चा, आपण तो पाहणार आहोत. तो देखील 41 कॉलेजेसमध्ये, 41 कॉलेजेस होते पहिल्या राऊंडसाठी. आलं लक्षात? BHMS प्रायव्हेटला आता कट ऑफ आपण डिस्कस करू. ओके, सो गाईज, ओपनसाठी 238 हा कट ऑफ आलेला आहे. SC कॅटेगरीसाठी 231, ST category 181, VJ category 233, NT 1 213, NT 2 234, NT 3 231, OBC oblique SBC 230, SEBC 216. EWS कॅटेगरीला seat नसते, पण कट ऑफ तुम्हाला माहित असावा म्हणून 227 या मार्काला BHMSचं कॉलेज गेलेलं आहे. हे कॅटेगरी वाईज. आता सांगतो तुम्हाला, VJ NT 1, NT 2, NT 3 ला सीट्स कमी राहतात, त्याच्यामुळे त्यांचा कट ऑफ हा जास्त राहतो. आणि या वर्षी 15 टक्क्यामध्ये पण आणि 85 टक्क्यामध्ये पण कट ऑफ हा BHMS चा वाढलेला आहे. आलं लक्षात? आपण काय डिस्कस केलेलं आहे? BHMS private 2025चा पहिल्या राऊंडसाठी कॅटेगरी वाईज कट ऑफ काय आलेला आहे, आपण तो पाहिलेला आहे. तर यानंतर आपला दुसरा टॉपिक कोणता आहे? आपण पाच एक्झाम्पल पाहणार आहोत, पाच कॉलेजेस असे पाहणार आहोत. यामध्ये 85 टक्क्याला ते कॉलेज कोणत्या रँकला भेटलेलं आहे आणि 15% ऑल इंडिया कोटा प्रायव्हेटसाठी BHMSचं तेच कॉलेज कितव्या रँकला भेटलेलं आहे, आपण ते डिस्कस करणार आहोत, डिफरन्स काढणार आहोत. ओके, सो गाईज, BHMS प्रायव्हेटचे पाच कॉलेजेस पाहू. कट ऑफ काय आलेला आहे, 85% स्टेट कोटा आणि 15% ऑल इंडिया कोटा डिफरन्स काय आलेला आहे. आणि गाईज, हा ओपनचा राहील बरं का, ओपनसाठीच राहतं, कारण की 15 टक्क्यामध्ये कॅटेगरीचा बेनिफिट नसतो, तर ओपन नुसारच सीट राहते. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? आता स्टेप बाय स्टेप पहा. सो गाईज, पहिल्यांदा पहा, 4101 कॉलेजचा कोड आहे. SMT Chandanben homeopathy college, जे की मुंबईचा आहे. या कॉलेजला 85 टक्क्यामध्ये 3,61,854 या ऑल इंडिया रँकला हे कॉलेज भेटलेलं आहे. तर 15 टक्क्यामध्ये 5,13,518 या ऑल इंडिया रँकला भेटलेला आहे. डिफरन्स तुम्ही स्वतः पहा. ओके, त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगितलं होतं, तुम्ही इलिजिबल जरी असाल तर 15 टक्क्यामध्ये BHMS करायचा असेल तर 100% रजिस्ट्रेशन करा. आलं लक्षात? यानंतर पुढचं पहा, 4108 कॉलेजचा कोड आहे. धोंडूमामा साठे कॉलेजचं नाव आहे. धोंडूमामा साठे होमिओपॅथी कॉलेज, पुण्याचं कॉलेज आहे हे. हे कॉलेज 85 टक्क्यामध्ये 4,14,670 या ऑल इंडिया रँकला भेटलेलं आहे. पण हे कॉलेज 15 टक्क्यामध्ये 5,14,482 या ऑल इंडिया रँकला भेटलेला आहे. डिफरन्स पहा किती विद्यार्थ्यांचा आलेला आहे. ओके, यानंतर तिसरं कॉलेज आहे 4110 कॉलेजचा कोड आहे. जे जे मुग्धम कॉलेजचं नाव आहे. जयसिंगपूरचं हे कॉलेज आहे. तर 85 टक्क्यामध्ये हे कॉलेज 5,56,690 या ऑल इंडिया रँकला भेटलेलं आहे. तर 15 टक्क्यामध्ये 6,98,260 या ऑल इंडिया रँकला भेटलेला आहे. डिफरन्स पहा, टॉपचे कॉलेजेस आहेत. ओके, यानंतर पुढचं कॉलेज आहे चौथं, 4334 कॉलेजचा कोड आहे. फॉस्टर डेव्हलपमेंट होमिओपॅथी कॉलेज, जे की छत्रपती संभाजीनगरचं कॉलेज आहे. हे कॉलेज 85 टक्क्यामध्ये 4,95,284 या ऑल इंडिया रँकला भेटलेलं आहे. तर हेच कॉलेज 15% ऑल इंडिया कोट्यामध्ये 6,07,540 या ऑल इंडिया रँकला भेटलेला आहे. डिफरन्स पहा गाईज, डिफरन्स किती आलेला आहे. कट ऑफ वाढलेला आहे, पण 15 टक्क्यामध्ये ते कॉलेज भेटलेलं आहे या ऑल इंडिया रँकला. समजलं? आणि शेवटचं कॉलेज पहा, 4143 कॉलेजचा कोड आहे. अनंतराव कनसे कॉलेजचं नाव आहे आणि हे कॉलेज आहे पुण्याचं. हे कॉलेज 85 टक्क्यामध्ये 5,40,971 या ऑल इंडिया रँकला भेटलेलं आहे. तर हेच कॉलेज 15% ऑल इंडिया कोट्यासाठी 6,82,930 या ऑल इंडिया रँकवरती भेटलेलं आहे. तुम्ही स्वतः पहा, की किती डिफरन्स आलेला आहे 85% 15%मध्ये. आता सेकंड राऊंड लवकरच सुरू होईल, तर 15%साठी विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन करायचे का नाही तुम्हाला मी नंतर ते शेअर करेलच. ओके, आता काही नोट्स आहेत शेवटच्या, त्या मी तुम्हाला क्लिअर करतो. ओके, सो गाईज पहिली नोट पहा, BHMS 85% 15% all India कोटाचा कट ऑफ हा 2025 ला थोडासा जास्तच राहिलेला आहे. ओके, यानंतर पुढची नोट पहा, इलिजिबल विद्यार्थ्यांनी म्हणजे जे विद्यार्थी इलिजिबल आहेत कॅटेगरी वाईज, या विद्यार्थ्यांनी जर BHMS तुम्हाला करायचा असेल, जर तुम्हाला BHMS करायचा असेल तर 100% रजिस्ट्रेशन करा. यामध्ये तुमचे चान्सेस आहेत जे की 85 मध्ये नाहीयेत. लक्षात समजलं तुम्हाला? यानंतर शेवटचं पहा, 15% ऑल इंडिया कोटा सेकंड राऊंडचा कट ऑफ हा खाली राहील फक्त BHMS साठी, BHMS साठी खाली राहील. आणि जर या ठिकाणी सीट्स भरले असतील तर या ठिकाणी तुम्हाला सीट नाही भेटणार, पण कट ऑफ थोडासा खाली राहू शकतो. लक्षात समजलं तुम्हाला? यामध्ये जर तुम्हाला काही विचारायचं असेल, मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून डिस्कस करू शकता आणि कमेंटमध्ये देखील विचारत असताल तर पूर्ण इन्फॉर्मेशन फिल करा, तुमची ऑल इंडिया रँक, तुमची कॅटेगरी, तुम्हाला काय करायचं आहे हे सर्व इन्फॉर्मेशन तुम्ही प्रोव्हाइड करा. लक्षात? जर काय अडचण वगैरे असेल, काय समजत नसेल तर मला कॉल करा. Bye guys.